पहिला चेंडू उत्कृष्ट कटावला स्वप्नील यांनी. राजा भारत कडवई संघाचं खातं उघडत आहे. 1 रन, 1 बॉल 1 रन. उत्कृष्ट असा कटावला आहे. त्याचप्रमाणे उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण केलं होतं गणेशाचं, परंतु थोडीशी भूलचूकमुळे 2 रन. पंचांना निर्णय द्यायचा काय तो लवकरात लवकर.
सामना करते स्वप्नील. पुढील चेंडू पुढे मारण्याचा प्रयत्न, पण टॅपच्या सोबत एक धाव. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 4. त्या सामना करते ते स्वप्नील. पुढील चेंडू पुढे मारण्याचा प्रयत्न आणि 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या होते ती 6. पुढील चेंडू पुढे मारण्याचा प्रयत्न, तितकंच सुरेख क्षेत्ररक्षण लेग साईडला हरीशद्वारे. आणि या षटकातील शेवटचा चेंडू बघूया काय होतं स्वप्नील या शेवटच्या चेंडूवर पुन्हा मारण्याचा प्रयत्न आणि हा बाद होतोय तो स्वप्नीलच्या सोबत पहिला धक्का बसतोय तो राजा भारत कडवई या संघाला.
नावाजलेला उत्कृष्ट असा खेळाडू गण्या.
पुढे मारण्याचा प्रयत्न, पण टॅपच्या एक धाव. एका धावाने संघाची धावसंख्या होते ती 7. आपल्या बाजूला आपले सहकारी मित्र प्रितेशजी हरेकर ते आपल्या सोबत कॉमेंट्री बॉक्समध्ये आहेत. पुढील चेंडू गणेश यांचा, सामना करते योगेश. पुन्हा एकदा एक धाव. या पुन्हा एकदा एक धाव. एका धावाने संघाची धावसंख्या झाली होती 9 धावा. 3 चेंडू 9 धावा.
माझा प्रयत्न आणि डिक्लेअर सोबत एक धाव. खूप सुरेख असं गोलंदाजी करतो तो गणेश. बघूया पुढील चेंडू गणेश यांचा निखिल यांच्यासाठी. निखिल काय फटकेबाजी करतात बघूया. पुढे जाण्याचा प्रयत्न आणि दोन धावा. दोन धावे संघाची धावसंख्या होती ती 12. 5 चेंडू 12 धावा. आणि टिकल्या सोबत एक धाव. एका धावे संघाची धावसंख्या आली होती 13. शेवटचे षटक घेऊन येतात ते हरीश. वैयक्तिक पहिल्या संघातर्फे तिसरं षटक. आणि त्यांचा सामना करतील ते योगेश. बघूया योगेश काय फटकेबाजी करतात त्या षटकामध्ये. पहिला चेंडू पुढे मारण्याचा प्रयत्न आणि एक धाव. डिक्ला सोबत पुढील चेंडू
लेट काढला, लेट काढला ना.
आणि उत्कृष्ट अशी पंचगिरी अभि वानगेले यांच्याकडून. आणि संघाची धावसंख्या आली होती 15. एक चेंडू 15 धावा. पुढील चेंडू सामना करतील ते योगेश. पुढे मारण्याचा प्रयत्न आणि एक धाव, एक चोरटी धाव अशी म्हणायला लागेल. आणि एका धावेची संघाची धावसंख्या 16. दोन चेंडू अजूनही 4 चेंडू शिल्लक या षटकामध्ये. योगेश काय कानमंत्र देताना निखिल यांना. बघूया निखिल पुढील 4 चेंडूमध्ये काय. पुढील चेंडू पुढे मारण्याचा प्रयत्न आणि धाव चेंडू. धावसंख्या आहे ती 16.
पुढील चेंडू बॅकफूटने मारला प्रयत्न आणि एक धाव. धाव संख्या आली ती 17. 4 चेंडू 17 धावा. पुढील चेंडू हरीश यांचा योगेश यांना आणि सुरेख क्षेत्ररक्षण आपल्या गोलंदाजीवर हरीश यांचा. आणि या षटकातील शेवटचा चेंडू बघूया. शेवटच्या चेंडूवर षटकार चौकार का सिंगल येतोय आणि डिक्लेअर स्वरूपात 2 धावा. आणि अशा प्रकारे राजा भारत कडवई या संघाने 19 धावा बनवल्या आहे. तर गणपती बाप्पा मोरया या संघाला जिंकण्यासाठी 20 धावांचं आव्हान. पहिल्या षटक घेऊन येतात ते प्रसाद, त्यांना सामना करतील गणेश. पहिला चेंडू टॅपच्या स्वरूपात एक धाव. धावसंख्येचा श्री गणेश होतोय या एका धावेसह. पण माझा प्रयत्न आणि पुन्हा एकदा डिक्लेअर स्वरूपात एक धाव. 2 चेंडू 2 धावा. प्रसाद त्यांचा पुढील चेंडू, या षटकातील तिसरा चेंडू. पुन्हा एकदा आडव्या बटन गेला शॉट, एक धाव डिक्लेअर स्वरूपात. आणि या गण्याच्या बॅटमधून खणखणीत असा चौकार. खूप सुरेख फटकेबाजी करतोय तो गण्या. 7 चेंडू 7 धावा. सुरेख. 5 चेंडू 8 धावा. 12 चेंडू 11 धावांची गरज गणपती बाप्पा मोरया या संघाला जिंकण्यासाठी.
आजच्या दिवसातील हा पहिला सेमीफायनलचा मुकाबला. दुसऱ्या घेऊन येतात ते योगेश, तर सामना करतील ते विकी आणि डिक्लेअर एक धाव. पुन्हा एकदा डिक्लेअर स्वरूपात एक धाव. पुन्हा एकदा एक धाव. विकी आपले कौशल्य दाखवताना. पुढील चेंडू योगेश यांचा. पुन्हा एकदा डिक्लेअर स्वरूपात एक धाव. धावसंख्या आली होती 13. पुढील चेंडू. आणि एक धाव डिक्लेअर स्वरूपात. या शेवटच्या चेंडू या षटकातील. 6 चेंडू 5 धावांची गरज गणपती बाप्पा मोरया या संघाला विजयासाठी. आणि वाईट चेंडू निखिलद्वारे. आता 6 चेंडूवर 4 धावांची गरज हा संघ जिंकण्यासाठी. पुन्हा एकदा एक धाव. आणि निर्धाव चेंडू. 4 चेंडूमध्ये 3 धावांची गरज.
तीन चेंडू दोन धावांची गरज गणपती बाप्पा मोरया या संघाला विजयासाठी. बघूया गणेश कशा प्रकारे फिनिश करतायत हा गेम. दोन चेंडूमध्ये एक धावाची गरज. आणि.